Tilaknagar Bal Vidya Mandir Dombivli, इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास विज्ञान, पाठ चौदा, स्वयंपाकघरात जाऊया. मागच्या पाठात आपण अन्नपदार्थ कसे बनवतात याविषयी माहिती मिळवली. आता आपण मिळवणार आहोत उष्णता देण्याच्या निरनिराळ्या पद्धती याविषयी माहिती. सुस्वागत मुलांनो. नवा शब्द शिका. ज्वलनशील पदार्थ. जो पदार्थ जळू शकतो त्या पदार्थाला ज्वलनशील पदार्थ असे म्हणतात. कापूर जळू शकतो म्हणून कापूर हा ज्वलनशील पदार्थ आहे. पाणी जळू शकत नाही म्हणून पाणी ज्वलनशील पदार्थ नाही. इंधन. उष्णता मिळवण्यासाठी जो ज्वलनशील पदार्थ सोयीस्करपणे वापरता येतो त्याला इंधन म्हणतात. स्वयंपाकाचा गॅस, रॉकेल, दगडी कोळसा ही इंधनाची उदाहरणे आहेत. सर्वच ज्वलनशील पदार्थ इंधन म्हणून वापरत नाहीत. जे सहजपणे पेटू शकतात आणि जळाल्यानंतर भरपूर उष्णता देतात त्यांनाच इंधन असे म्हणतात. आजकाल अनेक जण स्वयंपाकासाठी इंधन म्हणून गॅस वापरतात. हे इंधन वापरायला सोपे जाते. गॅस पटकन पेटतो, त्याचा धूर होत नाही. गॅसवर स्वयंपाक करायला वेळही कमी लागतो. काही लोकांकडे चुली असतात. चुलींमध्ये लाकडाचे सरपण वापरतात म्हणजे इंधन. लाकडे पेटवणे जिकिरीचे असते. शिवाय लाकडांचा धूर पण होतो. लाकडे पेटवल्यानंतर धूर होतो. सरपण मिळवण्यासाठी लाकडे तोडावी लागतात, त्यामुळे परिसराची हानी होते. म्हणजे परिसरातील झाडे कमी होतात, लाकडांची कत्तल होते.
आणि पर्यावरणाचा नाश होतो. काही जण कोळशाची शेगडी वापरतात. कोळशांपासूनही धूर होतो. ज्यांच्याकडे लाकूड, कोळशासारखी धूर करणारी इंधने वापरतात त्यांनी स्वयंपाकघराला खिडक्या ठेवाव्यात. त्यामुळे उजेडही भरपूर मिळतो आणि धूर साचत नाही. काही जण इंधन म्हणून रॉकेलवर स्वयंपाक करतात. त्यासाठी स्टोव वापरतात. चित्रात बघा, बर्नरचा स्टोव, वातीचा स्टोव, विजेची शेगडी. रॉकेलला घासलेट असेही म्हणतात. बाजारात आता विविध प्रकारच्या विजेच्या शेगड्या मिळतात. त्या वापरणे खूप सोयीस्कर असते. काही जण बायोगॅस वापरतात. बायोगॅस म्हणजे गाई म्हशीचे शेण वापरून गॅस तयार करतात. त्याला बायोगॅस असे म्हणतात. सूर्याच्या उष्णतातील किंवा सूर्याच्या उन्हातातील उष्णता घेऊन पदार्थ शिजवणाऱ्या सौरचुली वापरणेही काही जण आहेत. बघा, चित्रात बघा, विविध प्रकारच्या सौरचुली यांचाही लोक वापर करतात. Thank you.